मविआचं लोकसभेच्या 39 जागांवर एकमत, शाहू महाराज कोल्हापुरातून उमेदवार असल्याचा मला आनंद, शरद पवार. महाविकास आघाडीचे लोकसभेच्या 39 जागांवर एकमत झालेलं आहे. लोकसभा निवडणुकीत शाहू महाराज उमेदवार असतील तर मला आनंद होईल. शाहू महाराजांच्या उमेदवारीबाबत तिन्ही पक्षांशी चर्चा करून निर्णय घ्यावा लागेल. शाहू महाराज यांना राजकारणापेक्षा समाजकारणात जास्त रस आहे. कोल्हापूरकरांचा आग्रह असेल तर शाहू महाराजांच्या उमेदवारीबाबत मला आनंदच होईल, असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार म्हणाले आहेत. शाहू आंबेडकर यांच्या विचारांशी ते सहमत आहेत. ते राजकीय पक्षात सामील झालेलं त्यांना पाहिलेलं नाही, असं शाहू महाराज यांच्याबाबत बोलताना शरद पवार म्हणाले. शरद पवार यांनी शाहू महाराज यांनी न्यू पॅलेस येथे भेट घेतली त्यावेळी ते बोलत होते. शरद पवार म्हणाले, महाविकास आघाडीकडून लोकसभेच्या 39 जागांवर एकमत झालेलं आहे. 2 ते 3 जागांबद्दल खलबतं सुरू आहेत. मी सोनिया गांधी आणि उद्धव ठाकरे यांना एकत्र बसून या जागांबद्दल निर्णय घेऊ. भाजप देशात 400पेक्षा जास्त आणि राज्यात 40पेक्षा जास्त जागा सांगत आहे. मला वाटतं हे खूप कमी आकडे सांगत आहेत, असा उपरोधिक टोलासुद्धा शरद पवारांनी लगावला आहे. पुढे बोलताना शरद पवार म्हणाले, येथे शिवछत्रपतींचा पुतळा होता, तो पुतळा शाहू महाराजांनी बसवला होता. कालच्या कार्यक्रमाला मालोजीराजे आणि शाहू महाराज येणार होते, मात्र ते येऊ शकले नाही. मात्र दुसऱ्या दिवशी मी कोल्हापुरात कार्यक्रमात येणार होतो, त्यावेळी त्यांची भेट घ्यावी असं मी म्हणालो. मी ठरवलं की काल त्यांची भेट झाली नाही तर आज कोल्हापुरात आलो तर भेट घ्यावी.
गेल्या अनेक दिवसांपासून ही चर्चा जी आहे ती कोल्हापूरमध्ये सुरू आहे, महाराष्ट्रात सुरू आहे.
महाराजांची पण ह्यापूर्वी पण इच्छा होती एकदा खासदार व्हावं असं त्यांची.
मी इतके वर्ष येतोय कधी माझ्या कानावर कुणी घातलं नाही. पण आता तुम्ही विषयच काढला तर या विषयाच्या संबंधीचा निर्णय घ्यायचा मला एकट्याला अधिकार नाही. आमची आघाडी आहे, त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष आहे, त्याच्यामध्ये शिवसेना आहे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात, आणि आम्हा लोकांचा राष्ट्रवादी पक्ष आहे. आणि त्यामुळे जागांच्या संबंधीचा निर्णय घ्यायचा असेल तर आम्ही एकत्र बसून घेतो. आम्ही याच्यामध्ये अन्य आमच्या सरकारांशी किंवा माझ्याही सरकारांशी चर्चा केलेली नाही. आता व्यक्तिगत मला विचारलं तुम्ही तर आमच्या सगळ्या सरकारांना या प्रश्नाच्या संबंधी त्यांची सूचना असेल तर त्याचा आनंदच होईल. पण प्रत्यक्ष राजकारणात त्यांचा फारसा सहभाग नसतो, सामाजिक कामात त्यांचा सहभाग असतो. आज इथं आल्याच्या नंतर माझी जी वेळ ठरली होती त्याला थोडा त्यांच्याकडनं विलंब झाला. मला आश्चर्य वाटलं, असं कधी होत नाही, पण नंतर कळलं की व्यंकाभाऊ भोसले एक उपयुक्तांच्यामध्ये काम करणारा व्यक्ती भटक्या विमुक्त जातीचा, त्यांच्या कार्यक्रमाला ते गेले.
व्यंकोबाच्या कार्यक्रमाला ते गेले आणि आम्हाला त्यासाठी काही वेळ थांबायला लागलं. त्याचा अर्थ हा आहे की थोरल्या शाहूराजांचा जो विचार होता तो ते आजही चालवतात. आम्हा लोकांच्या भेटीपेक्षा या उपेक्षित समाजात काम करणारा व्यंकोबा, त्याची भेट त्यांना महत्त्वाची वाटली. हे शाहू, आंबेडकर किंवा फुले यांच्या विचाराशी सुसंगत आहे आणि त्यामुळं आम्हाला आनंद होईल की ते कधी राजकीय निकाल घेत नाहीत, राजकीय पक्षामध्ये कधी सहभागी झालेले असं मी तर पाहिले नाही. सामुदायिक अनेक कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती असते आणि उद्या तुम्ही जे काय म्हणता अशी चर्चा कोल्हापुरात असेल आणि कोल्हापूरकरांची ही भावना असेल तर मी तर मगाशी सांगितलं की आमच्या अन्य सहकाऱ्यांशी मी काही बोललेलं नाही, पण व्यक्तिशः मला अतिशय आनंद होईल.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.